बंद असलेल्या श्री संतनाथ साखर कारखान्यात चोरी. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. वैराग बंद असलेल्या संतनाथ सहकारी साखर कारखान्यात गुरुवारी मध्यरात्री साहित्य व पाईप गॅस कटरच्या साह्याने चोरी करून घेत असताना आढळून आल्याने वैराग पोलिसात चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये दोन आरोपीची नावे माहीत झाली असून दोन अन्य आरोपींची नावे समजू शकलेली नाहीत. चोरटे पळून जाण्यात यशस्वी झाले. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल आकाश धीरसिंग पवार यांनी पोलिसात फिर्याद दिली असून संशयित आरोपी समाधान माने, युवराज प्रबळकर, दोघे राहणार मानेगाव, तालुका बार्शी व अन्य दोन इसम पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बंद असलेल्या संतनाथ कारखान्यात गॅस कटर, गॅस टाक्या व गॅस सिलेंडर अशा साहित्याचा वापर करून सुमारे 7,000 रुपये किंमतीचे 5 ते 6 फूट लांबीचे 30 ते 35 पाईप चोरून घेऊन गेले आहेत. उर्वरित कापलेले 7,000 रुपये किंमतीचे 5 ते 6 फूट लांबीचे कापलेल्या 35 नग पाईप व तसेच दोन गॅस कटर, दोन गॅस टाक्या व एक गॅस सिलेंडर असे साहित्य तेथेच टाकून चौघेजण पळून गेले व या पुढील तपास वैराग पोलीस स्टेशन करत आहे.